एक्सर गावातील तलावात सहा फुटांखाली मूर्ती विसर्जनावरून कोर्टाच्या आदेशानुसार बंदी घालण्यात आली होती. मात्र या निर्णयाला स्थानिक ग्रामस्थांनी विरोध दर्शवला. ग्रामस्थांनी तलावाचा गेट बंद करून कोणतीही मूर्ती आत जाण्यास मज्जाव केला. यानंतर महानगरपालिकेचे अधिकारी आणि पोलिसांमध्ये चर्चा झाल्यानंतर समाधानाचा मार्ग निघाला. अखेरीस छोट्या मूर्तींचा विसर्जन एक्सर तलावात करण्याची परवानगी देण्यात आली. यामुळे गावकऱ्यांचा रोष काही प्रमाणात शमला असून विसर्जनाची प्रक्रिया सुरळीत पार पडत आहे.
या एक्सर तलावामध्ये मूर्ती विसर्जन करण्यासाठी अटकाव होत आहे. आमच्या बापजादापासून इथंच इथंच आमच्या मूर्ती विसर्जन होत होत्या. सर्व गाववाल्यांची एकजूट करून आणि इथं मूर्ती आम्ही विसर्जन करत होतो. हे तलाव इतर कोणी बांधलं नाही तर गावकऱ्यांनी पूर्वी पशु पालनासाठी त्यांना पाणी पिण्यासाठी हे गाव गाववाल्यांनी बांधलेलं आहे तलाव. आणि आज जर हे सरकार किंवा हे म्युन्सिपाल्टी किंवा जर कायदा सांगत असेल तर कायदावाल्यांनी इथं येऊन बघावं, इथली गावकऱ्यांची काय इच्छा आहे हे ऐकावं, नंतर त्यांनी हे करायचं. हे गावकीचं तलाव आहे आणि हे म्युन्सिपाल्टीच्या ताब्यात कधी गेलं?
अधिकारी असे सांगत आहेत की कोर्ट हायकोर्टाचा आदेश आहे की सहा फुटाच्या वरती ज्या मूर्त्या असतील ते तलावामध्ये विसर्जित करता येतील, जे सहा फुटाच्या खाली आहेत ते कृत्रिम तलाव किंवा महानगरपालिकेने जिथे त्यांना व्यवस्था करून दिलेली आहे तिथे करावं.
अरे आमचं तला असताना आम्ही कशाला कृत्रिम तलावाची?
मग आपलं जेवढे पण गाव गाव
आम्हाला गरजच काय कृत्रिम तलावाची?
आमच्या गावकीचा तलाव होता ना, आम्ही दुसरीकडे कशाला जाऊ?
आमच्या गावकीचा तला असताना आम्ही नाही घेऊन करणार.
नाही थोडीच कशाला जाऊ?
आज पण अगोदर आम्हाला कुठे तुम्ही सूचना दिलेली आहे?
कशाला नाही तोडू द्या? हं? आम्हाला सूचना दिली का? बोर्ड लिहिलंय का इथे?
मोठी मूर्ती थोडी ना.
नाही, आम्ही इथेच करणार.
आम्ही आम्ही इकडचे भूमिपुत्र असताना आम्ही भूमिपुत्र असताना आणि आमचे वाड वडिलांपासून जे आम्ही हे या वाद्याने या वाद्याने इकडे विसर्जन करायला आणतो आणि त्यावेळेला लहान असताना आणि त्यावेळेचे आमचे बाप जे ज्याचे होते त्यावेळेला त्याने आम्हाला ही मजा आम्ही लुटतो.
गेट तोडू.
आणि आता अचानक तुम्ही सांगताय नाकारताय तर त्याला हे बरोबर नाही. कारण मग आम्ही गावाले कुठे जाणार? काय बाहेरून आलोय काय आम्ही कुठून?
आता तुमचं काय म्हणणं आहे आता?
आमच्या आमच्या ह्या तलावातलं विसर्जन झालं पाहिजे, प्रत्येक वर्षाप्रमाणे आम्ही करतो तसं झालं पाहिजे.
आम्ही विसर्जन करून जाणार इकडे.
आता तुम्ही कायदा नवीन करणार त्याला असं कसं? आमच्या गावासाठी तरी आम्हाला हे, आम्ही बाहेरून जर आले असतो तर गोष्ट वेगळी होती. हा भूमिपुत्र आम्ही इकडचेच आहोत.
आता आपण एक्सर तलावामध्ये आहोत, त्या तलावाच्या इथे आहोत. या भागात छोट्या मूर्त्यांना विसर्जन करण्यात महानगरपालिका अधिकारीकडून थांबवण्यात येत होतं. म्हणजे मग अ, कुठे ना कुठे आपण विरोध केला त्याचा, त्यानंतर आपल्याला
नाही, विरोध असा नाही केला आहे. बघा, आम्ही हायकोर्टाच्या आदेशाचा आम्ही पालन करायचा पूर्ण पूर्ण प्रयत्न केला. नियम असा यांनी एक्सर तलावासाठी किंवा इतर गोष्टींसाठी ठेवला आहे की सहा फुटांच्या वरच्या जर मूर्त्या असतील तर त्या या एक्सर तलावात येऊ देत. सहा फुटाच्या खाली जर मूर्त्या असतील, जर त्याच्यापेक्षा जर लहान मूर्त्या असतील तर त्या मूर्त्या इथे फक्त अलाउड नाही करायच्या. माझं म्हणणं आहे की सहा फुटाच्या वरच्या ह्या शक्यतो शाडूच्या मातीच्या नसतात, त्या फक्त पी ओ पीच्या असतात. जर सहा फुटाच्या वरच्या जर अलाउड करताय तर मग छोट्या मूर्त्या अलाउड करायला पण काय हरकत नाही आहे. पण त्यावर बी एम सी अधिकाऱ्यांचं म्हणणं होतं की नाही, असं नाही आहे, तसं नाही आहे. म्हणजे ठीक आहे, हरकत नाही. म्हणून आपले एक्सरचे ग्रामस्थ होते, सगळ्यांनी त्यांनी विसर्जनच पूर्ण बंद करून टाकलं होतं. त्याच्यावर आपले सिनियर साहेब आहेत, सिनियर साहेब आपले गवळी साहेब आले आणि गवळी साहेबांनी जे काय त्यांना विचारविनिमय केला, सगळ्या गोष्टी झाल्या. त्याच्यानंतर आता सगळीकडे गणपती बाप्पा आम्ही अलाउड केलेले आहेत. वर्षानुवर्ष एक्सर तलावात लोकं इथे विसर्जन करायला घेऊन येत आहेत आणि आता तुम्ही बघू शकता मागे त्याप्रमाणे सगळे आनंदाने आपल्या गणपती बाप्पाला निरोप देत आहेत.
नमस्कार, मी विजय पाटील, मी इकडचा स्थानिक भूमिपुत्र आहे. माझं म्हणणं एकच आहे, जर तुम्हाला जर सर्व बंद करायचं होतं तर तुम्ही ते बोर्ड काल येऊन का का लावला? तुम्ही बोर्ड आधी आधी लावायला पाहिजे होता की याची सूचना सर्वांना आधी द्यायला पाहिजे होती. तुम्ही काल येऊन बोर्ड लावता आणि बोलता तर विसर्जन करायचं नाही, ही गोष्ट चुकीची आहे. आणि दुसरी गोष्ट, आमच्या गावामध्ये वर्षानुवर्षापासून गणपती उत्सव इथे आम्ही साजरा करतो, गणपतीच्या मूर्ती विसर्जन करतो, तेव्हा इथे कधी अडथळे आले तर हा नवीन नियम नियम का काढला? आमच्या मूर्ती नायतोडच्या ग्राउंडमध्ये जातील आणि कृत्रिम तलावात विसर्जन करतील, हे कोणी शिकवलं? तर माझं म्हणणं एकच आहे की तुम्ही जे काही कायदे काढता हे लोकांपर्यंत पोहोचून द्या. तुम्ही न सांगता तुम्ही हे कायदे हे करता हे आम्हाला ही गोष्ट पटत नाही. गावातले सगळे लोक इथे आले आणि गावातले म्हणजे आम्ही मूर्ती इथेच सह विसर्जन करणार, बाकी आम्हाला काही माहीत नाही. आणि गावातल्यांनी हा गेट पुन्हा खोलून विसर्जन सुरू केलेलं आहे.
हे आपल्याला पहिलं म्हणजे बोलायला पाहिजे होतं आपल्याला.
त्यांनी त्यांनी बोलावं आणि तलाव, आणि मेन म्हणजे मला एकच म्हणायचं, हे तलाव आहे, हे गावकीचं तलाव आहे, गावकी तलाव हे मेंटेन करते, बिल पण गावकीच भरते, तर मग त्या आणि पावती पण गावकीची वाचते, तर तु- तेव्हा तुम्ही येत नाही कोणमध्ये. आणि आता हा तुमचा नवीन नियम कुठला लागू झाला? तुम्ही कधी त- तलाव साफ करायला कधी आले पण नाही, ते तलाव तेवढी घाण आहे अजूनपर्यंत, कधी बी एम सी आली नाही आणि आता तुम्ही बंद करायला येता.